दीप अमावस्येला देवासमोर लावण्याचा कणकेचा दिवा करण्याची पहा सोपी पारंपरिक पद्धत. आषाढ महिना आता सरत आला आहे आणि लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. आषाढ महिन्याचा शेवट होतो तो दीप अमावस्येने. दीप अमावस्येनिमित्त घरातले सगळे पितळाचे, चांदीचे, तांब्याचे दिवे समया घासून पुसून स्वच्छ केल्या जातात आणि त्या आकर्षक पद्धतीने मांडून त्याची पूजा केली जाते. दिव्यांना वस्त्रमाळही अर्पण केल्या जातात आणि त्या सगळ्या दिव्याच्या सोबतीने एक कणकेचा दिवाही लावला जातो. कणकेचा दिवा पितरांच्या शांतीसाठी लावला जातो असे म्हणतात. त्यामुळे या दिव्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. पण अनेक जणांना कणकेचा दिवा व्यवस्थित तयार करता येत नाही. तो खूप वेडावाकडा होऊन जातो आणि त्याला तेलही खूप लागतं. म्हणूनच आता या काही टिप्स पहा आणि छान सुबक कणकेचा दिवा तयार करा. दीप अमावस्येसाठी कणकेचा दिवा कसा तयार करायचा जाणून घ्या. कणकेचा दिवा तयार करण्यासाठी अर्थातच आपल्याला कणिक लागणार आहे. तसेच तयार केलेला दिवा खूप मोठा किंवा छोटा होऊ नये म्हणूनच साधारण मोठ्या आकाराची अर्धी वाटी कणिक एका दिव्यासाठी घ्या. यानंतर त्या कणकेमध्ये एक टीस्पून हळद घाला. यामुळे दिव्याला छान पिवळसर रंग येतो. आता जेव्हा तुम्ही दिवा करण्यासाठी कणिक भिजवाल तेव्हा ती नेहमी पोळ्या करताना भिजवतो तशी सैलसर भिजवू नका. नेहमीपेक्षा थोडी जास्त घट्ट भिजवा. कणिक सैल भिजली गेली तर दिव्याला व्यवस्थित आकार देताच येत नाही, तो लगेचच वेडावाकडा होऊन जातो. भिजवलेली कणिक पाच मिनिटे झाकून ठेवा आणि त्यानंतर ती पुन्हा मळून घ्या. आता तुम्हाला दिव्याला जो आकार द्यायचा असेल तशी निमुळता तळ असणारी वाटी घ्या. त्या वाटीला आतून थोडंसं तेल लावा, त्यामध्ये मळलेली कणिक घाला. आता त्या कणकेच्या गोळ्याच्या मधोमध बोटाने दाब देऊन छिद्र पाडा आणि तो आकार पसरून खोलगट करा. यानंतर वाटी उलटी करून आतला कणकेचा दिवा काढून घ्या. दिव्याची बाहेरची बाजूही अगदी छान चकचकीत होईल. आता हा दिवा दिसायलाही छान दिसेल आणि घट्ट असल्याने तो तेलही कमी घेईल.